आज मुंबईमध्ये मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीपूर्वीच मंत्री अब्दुल सत्तार यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मध्यरात्री उशिरा सुरू झालेली बैठक तब्बल 3 तास म्हणजेच पहाटे 3 वाजेपर्यंत चालल्याची माहिती आहे. या बैठकीतूनच मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फोनवर बोलणं केल्याचंही समजतं. बैठकीनंतर आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत फडणवीसांशी बोललो असं जरांगे यांनी सांगितलं. तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आणि मराठा आरक्षणाबाबत काही ना काहीतरी तोडगा काढावा लागेल असं मत अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केलं. मात्र मंत्रिमंडळाच्या महत्त्वपूर्ण बैठकीपूर्वीच जरांगे आणि सत्तार यांची भेट झाल्याने मराठा आरक्षण लवकर मिळेल का अशा चर्चा सर्वत्र चालू झाल्यात. मंत्री अब्दुल सत्तार आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यामध्ये पहाटे 2:30 ते 3 वाजेपर्यंत जवळपास 3 तास चर्चा झाली. ही बैठक कशासाठी होती ते मनोज जरांगे पाटील यांनी बैठकीनंतर सांगितलं. शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची सरसकट आणि तात्काळ भरपाई द्यावी, तसेच मराठा आरक्षणाच्या मागणीबाबत ही चर्चा झाली असं मनोज जरांगे यांनी सांगितलं. याशिवाय चर्चेदरम्यान शेतकऱ्यांच्या नुकसानीवर देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील फोनवरती चर्चा झाल्याचं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलं. मनोज जरांगे यांनी केलेल्या चर्चेत शेतकऱ्यांच्या आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत, आज बैठकीतही यावर चर्चा होईल अशी माहिती मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अद्यापही तोडगा निघालेला नाहीये, त्यामुळे त्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारचे प्रयत्न चालू असल्याचं सत्तारांचं म्हणणं आहे. अतिवृष्टीमुळे अनेक भागात शेतकऱ्यांची उभी पिकं जमीनदोस्त झाली आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे लवकरात लवकर पंचनामे व्हावेत, तातडीनं नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मनोज जरांगे यांनी या बैठकीत केल्याचं समजतं. दरम्यान आज मुंबईत मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये मराठा आरक्षण आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर चर्चा होऊन त्यावर तोडगा निघेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान अब्दुल सत्तार यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात मात्र विविध चर्चा रंगू लागल्यात.